तर मैत्रिणींनो, पोह्यांपासून आपण नेहमी कांदे पोहे करून खात असतो, पण आज आपण त्या पोह्यांपासून कांदे पोहे न खाता वर्षभर टिकणार आहे असं वाळवणाचे पदार्थाचे अगदी वेगवेगळे एक प्रीमिक्सपासून पदार्थ कसे बनवायचं ते बघणार आहोत. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला करून दाखवते अगदी छान असा एक वेगळ्या फ्लेवरमध्ये बीटचा वापर करून आज आपण ह्याच प्रीमिक्सपासून चकली आणि बॉबी वर्षभर टिकणारी कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तर बघू शकाल अगदी चविष्ट अगदी सुंदर असे परफेक्ट आपली चकली आणि बॉबी तयार आहे. चला आपण सर्वात प्रथम प्रीमिक्स कसं तयार करून घ्यायचं ते बघणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी इथे मी बघू शकाल दोनशे ग्राम वजनाला पोहे घेते. आपण नेहमी कांदे पोहे खातो त्याच पोह्यांचा आपण वापर करणार आहोत. त्याला चाळणीने चाळून त्याच्यातली संपूर्ण घाण आपण व्यवस्थित काढून घेतली आणि एक कॉटनचा कपडा घ्यायचा, हलक्या हाताने त्याला पुसून घ्यायची, जेणेकरून त्याच्यावरची जी धूळ बसलेली असेल ती पूर्णपणे निघून जाईल. लगेच आपण मंद गॅसवरती अगदी छान खमंग होईपर्यंत आता हे पोहे भाजून घेणार. अगदी कलर वगैरे बदलेपर्यंत आपल्याला अजिबात पोहे हे भाजून घेण्याची गरज नाही. हलकेसे छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपण आता मंद गॅसवरती तीन ते चार मिनटं आपण भाजून घेणार आहोत. जर तुम्हाला अगदी भरपूर वेगवेगळ्या प्रकारांमध्ये फ्लेवरमध्ये जर तुम्हाला हे वाळवणाचे पदार्थ बनवून घ्यायचे असतील तर तुम्ही एक किलोच्या प्रमाणात देखील तुम्ही पोहे घेऊन हे पदार्थ म्हणजे प्रीमिक्स बनवून घेऊ शकता आणि जसजसं आपल्याला वेळ मिळेल तसतसे आपण हे पदार्थ करून घेऊ शकतो. तर बघू शकाल अगदी छान कुरकुरीत असे आपले पोहे हे भाजून झाले. लगेच आता आपण हा गॅस बंद करून घेऊया आणि पुन्हा एक मिनिटभर हलक्या हाताने पुन्हा आणखी त्याला व्यवस्थित पसरून देऊ, जेणेकरून आपले पोहे हे अगदी लवकर असे गार होतील. तर आता आपले पोहे मी कमीत कमी दहा ते पंधरा पूर्ण मिनटापर्यंत पूर्णपणे गार हे करून घेतले. लय गार झालेले पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून, जर तुम्ही जास्ती प्रमाणात बनवत असाल म्हणजे एक किलो दोन किलोच्या प्रमाणात डायरेक्टली तुम्ही गिरणीवरनं दळून आणलं तरी काही हरकत नाही, पण मी आता अगदी तुम्हाला थोडंसं करून दाखवते म्हणून मी घरीच तुम्हाला याचं पीठ करून दाखवते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून लई मिक्सरवरती अगदी छान असं बारीक पीठ याचं तयार करून घेतलं. अगदी सहज कुरकुरीत पोहे झालेले असले तर आपलं पीठ हे मिक्सरवरती देखील अगदी छान असं आपलं पीठ तयार होतं. तर थोडंसं जाडसर वाटते म्हणजे थोडेफार जे पोह्याचे तुकडे वगैरे राहिले असतील ते निघून जातील, त्यासाठी आपण आता चाळणीने याला गाळून घेऊया. तर अगदी बारीक अशी चाळणी घ्या, त्यामुळे अगदी छान असं बारीक पीठ आपलं तयार होईल. तर आता मी चाळणीने गाळून घेतले, बघू शकाल अगदी थोडेसे कणोरे आपले पोहेचे निघाले. यामुळे काय होतं, आपण जो पदार्थ बनवू ना तो प-, पदार्थ सुकल्यानंतर तेलामध्ये आपण तळून घेतो तो विरघळतो, म्हणून अगदी बारीक पिठाचाच वापर करा. अगदी छान असं आपलं पीठ पोह्याचं तयार झालं आहे. त्यामध्ये लगेच आपण अगदी छान असे वेगवेगळे पदार्थ टाकून घेऊया, म्हणजे इन्ग्रेडियंट्स ॲड करणार आहोत. यामध्ये मी अर्धा चमचाभर हिंग घेतले, अगदी छान फ्लेवर येतो. अर्धा चमचा मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा आपला नेहमीचा पापड खार. जर पापड खार नसेल तर त्या जागेवरती आपण बेकिंग सोडा किंवा आपला नेहमीचा खाण्याचा सोडा वापरला तरी काही हरकत नाही. आवडीनुसार कमी जास्त लाल तिखट घालून आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने जर तुम्ही हे प्रीमिक्स बनवून ठेवून दिलं ना, आपल्याला हवं त्यावेळेस आपण वेगवेगळे पदार्थ लगेच सहज बनवून घेऊ शकतो. जर एकाच वेळेस बनवून ठेवलं तर आपलं अगदी जे प्रेम पोहे वगैरे भाजून घेण्याचा जो व्याप आहे म्हणजे जो वेळ आहे तो आपला वाचतो. जर मी आता तुम्हाला अगदी थोडंसं करून दाखवते. नेहमी मी दोन किलो पोहेचं करून घेते एकाच वेळेस. मग पापड ज्यावेळेस आपल्याला वेळ मिळतो तस तसे मी वेगवेगळे पदार्थ त्याच्यापासून तयार करून घेऊ शकते, म्हणजे तयार करून घेते. तर हवाबंद डब्यामध्ये तुम्ही गार झाल्यानंतर हे प्रीमिक्स भरून ठेवा. आपल्याला अगदी भरपूर दिवस हे प्रीमिक्स अगदी सहज आपण याला स्टोअर करून घेऊ शकतो. चला ह्या प्रीमिक्सपासून कसे पदार्थ तयार करायचे ते आता आपण बघूया. सर्वात प्रथम मी आता एक कपपासून तुम्हाला चकली आणि बॉबी कशी तयार करायची ते बनवणार आहे. त्यासाठी मी लगेच हे पीठ आधी सर्वात प्रथम आपण मोजून घ्यायचं. संपूर्ण साहित्य आता आपण ह्या कपाने मोजून घेणार आहोत. त्यामुळे अगदी परफेक्ट असे आपले वाळवणीचे म्हणजे वाळवणाचे पदार्थ हे अगदी छान असे तयार होते. हलक्या हाताने हे मी चमच्याने याला दाबून घेतले म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं माप हे तयार म्हणजे आपल्याला मिळतं. लगेच मी आता मोजून घेतले. आता मी हे जे पदार्थ बनवणार आहे ते मी बीटपासून म्हणजे बीटचं फ्लेवर तयार करणार आहे. आपले मुलं अजिबात बीट असे आपण खायला दिलं तर ते खात नाही, म्हणून अशा पद्धतीने आपण जर पदार्थ तयार करून घेऊन ठेवले तर ते त्यांना आपण दिले तर ते आवडीने देखील खातात आणि त्यात त्यांच्या पोटामध्ये बीट देखील जातं. बीट मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आवडीनुसार आपण कमी जास्ती बारीक चिरून घ्या आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन पाणी न घालता आपण त्याला पहिले बारीक मिक्सरवरती फिरवून घेतले. त्यानंतर लगेच आपण आता अंदाजाने पाणी हे घालून घेऊया. आता आपण एक कप मी प्रीमिक्स घेतले, त्यासाठी आपल्याला दोन कप पाणी वापरणार आहोत. त्या अंदाजाने यामध्ये पाणी घालून मिक्सरला बारीक फिरून याचे पेस्ट म्हणजे ज्यूस हे तयार करून घ्या. तर अशा पद्धतीने मी आता मिक्सरवरती अगदी छान पिसून बारीक फिरून बीटचं ज्यूस हे तयार करून घेतले. लय याच्यातला आपल्याला गर अजिबात वापरण्या वापरायचा नाही, फक्त आपल्याला त्याच्यातलं जो पाणी आहे ते ज्यूस आहे तेच आपण वापर करणार आहोत. त्यामुळे एक चाळणी घेऊन लगेच आपण हे बीटचं ज्यूस हे गाळून घेऊया. आता जे काही आपला याच्यातला गर निघाला आहे तो फेकून न देता याची लगेचच मी पराठे देखील बनवून घेणार आहे. जर तुम्ही बनवून घेत नसाल, मी याची वेगवेगळे अगदी छान नाश्त्याचे पुन्हा पराठ्यांची रेसिपी टाकली, नक्की तुम्ही माझ्या चॅनलला भेट द्या आणि ते नवनवीन रेसिपी तुम्ही बघा. तर लगेच आपलं आता छान ज्यूस तयार झाले. साईडला गॅसवरती लय एक भांडं गरम करून घ्यायचं. भांडं गरम झाल्यानंतर लय ज्या कपाने आपण प्रीमिक्स मोजून घेतलेलं त्याच प्र कपाने आता दोन कप आपण हे ज्यूस आपण वापरणार आहोत. अगदी परफेक्ट असं आपलं हे पाण्याचं प्रमाण आहे, अजिबात जास्ती कमी करण्याची आपल्याला गरज नाही. आता आपण छानपैकी उकळ येईपर्यंत हे पाणी गरम करून घेऊया.
जर तुम्हाला पालकमध्ये बनवायचं असेल तर आपले नेहमी पालकपुरी किंवा पालकचे पराठे बनवताना जशी प्युरी तयार करून घेतो, फक्त ती पातळ म्हणजे थोडी सैलसर अशी तयार करून घ्या आणि त्यापासून देखील आपण पालक फ्लेवरचे तयार करून घेऊ शकतो. अगदी गरम गरम असं आपण लगेच ह्या प्रीमिक्सवरती जे उकळतं पाणी आहे ते लगेच आपण यामध्ये संपूर्ण टाकून घ्यायचं. अजिबात जर आता तुम्हाला थोडं ते सैलसर वाटतंय, पण जस जसं थोडंसं ते गार होत जाईल आणि पीठ जसं जसं आपण मिक्स करत जाऊ तस तसं अगदी घट्टसर असा गोळा याचा तयार होतो. लय चमच्याच्या सहाय्याने याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. एकसारखं चमच्याने ढवळत मी अगदी छान याचं पीठ मळून घेतले. पीठ हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. लगेचच आपण याच्यावरती एक झाकण ठेवून कमीत कमी आपण एक तास आता आपण हे झाकण असंच ठेवून देणार आहोत. तर मी आता याच्यावरती झाकण हे झाकून घेतले आणि एक तासानंतर तुम्ही बघू शकाल आता आपलं अगदी छान असं पीठ फुलून देखील तयार झाले आणि आता आपला गोळा तयार होईल असं आपलं अगदी छान पीठ देखील तयार झाले. लगेच आपण याला एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये काढून घेऊ. प्लास्टिकची पिशवी मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये आपण हे संपूर्ण पीठ हे काढून घेणार. जर तुम्ही प्लास्टिकची पिशवी वापरत नसाल तर तुम्ही याच्या जा प्लास्टिकच्या पिशवीच्या जागेवरती ओला कॉटनचा रुमाल किंवा कापड वापरलं तरी काही हरकत नाही. आता हे पीठ आपण तळ हाताच्या सहाय्याने व्यवस्थित चोळून घेऊ, जेणेकरून आपला अगदी छान मऊसूत गोळा होईपर्यंत आपण हे कणिक आता अशा मळून घ्यायचं. हे पीठ मी अगदी छान असं मळून घेतले. जर तुम्हाला हाताला चटके बसत असेल, आपलं जे लाटणं असतं लाटण्याच्या सहाय्याने पण आपण त्याला व्यवस्थित चोळून घेतलं तरी काही हरकत नाही. लय हाताला मी हलकंसं तेल लावून घेतले आणि त्यानंतर असा गोळा करून बघायचा. अगदी परफेक्ट असा आपला गोळा तयार होतो, म्हणजे छान असं आपलं पीठ हे तयार झालंय. त्यानंतर लगेच आपण चकली करायचा मी साचा घेतलाय आणि त्यामध्येही आपण नेहमी पापडी बनवण्याचा जो चकली वापरतो त्या चकलीच्या सहाय्याने आपण आता बॉबीही तयार करून घेणार आहोत. जसं आपल्याकडे असेल एक याचं पण येतं, आता माझ्याकडे अगदी छोट्या आकाराचं आहे तेच मी आता वापरते. तर लगेच मी याच्यामध्ये आता पीठ हे व्यवस्थित हाताने पुन्हा आपण छान गोळा तयार करून घ्यायचा आणि तो गोळा तयार करून लगेच आपण या साच्यामध्ये आता हे पीठ भरून घेणार आहोत. आता जेवढं शक्य होतं तेवढं पीठ आपण यामध्ये भरून घ्यायचं. लगेच एक प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा, त्याला मी तेल वगैरे काही न लावता आपण यामध्ये आता टाकून घेणार. अजिबात तेलाचा वापर न करता अगदी छान भरपूर दिवस म्हणजे वर्ष दोन वर्ष टिकणारे आपण मुलांसाठी चविष्ट पौष्टिक असे आपण बॉबी ही आपली तयार आहे बनवले आहेत. बघू शकाल. लगेच आपण हलक्या हाताने जर हाताला चिटकत असेल तर थोडं वाटल्यास हाताला तेल लावून घ्या, जेणेकरून ते तुटणार नाही. लगेच आपण याला व्यवस्थित आता मोकळे असे सुकण्यासाठी असं मोकळं हे करून घ्यायचं. अजिबात ते चिटकत वगैरे नाही किंवा तुटत देखील नाही. अगदी परफेक्ट असे आपले पोह्याच्या पिठापासून आपले बॉबी हे तयार झाले.
जर आपण असे वेगवेगळ्या प्रकाराचे बनवून ठेवले, आकाराचे बनवून ठेवले, वेगवेगळे फ्लेवरचे जर बनवून ठेवले तर मुलांना आपण सहज ज्यावेळेस त्यांनी मधल्या काळात आपल्याकडे काहीतरी चटपटीत खायला मागितलं तर लगेच आपण त्यांना हे देऊ शकतो. लगेच मी चकली देखील तुम्हाला करून दाखवते. त्याच पिठाला लगेच मी चकलीची ही चाळणी लावून घेतली. लगेच आपण याच्या चकल्या देखील करून दाखवते. अजिबात मध्ये वगैरे तुटत नाही, ब्रेक होत नाही. आपण पुन्हा आणखी पापड देखील तयार करून घेऊ शकतो. जर आपल्याला आणखी वेगवेगळे छोटे छोटे असे त्रिकोणी आकाराचे वेगवेगळे आकाराचे आपण यापासून वेगवेगळ्या वस्तू देखील तयार करून घेऊ शकतो. तर अगदी छान अशी आपली चकली ही जेवढी सुंदर दिसायला दिसते तेवढी ती चविष्ट देखील ही चकली तयार होते. नक्की तुम्ही तयार करून बघा. थोडाफार जो बदल करायचा असेल तो देखील आपण यामध्ये करून घेऊ शकतो. याच पद्धतीने आता आपण संपूर्ण पिठाचे बॉबी आणि चकली तयार करून आणि दोन दिवस आता आपण उन्हामध्ये यांना अगदी छान कडक होईपर्यंत सुकवून घेऊया. तर दोन दिवसानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान असे आपले पौष्टिक चविष्ट वर्षभर टिकणारे बॉबी आणि चकली आपल्या तयार झालाय. तर अशाच पद्धतीने नक्की तुम्ही तयार करून बघा. आपल्याला ज्यावेळेस खावंसं वाटेल लगेच तळून आपल्या घरगुती अगदी पौष्टिक असे अगदी छान बॉबी तयार आहेत. लगेच साईडला गॅसवरती तेल गरम करून घेते. लगेच तुम्हाला तेल हे तेलामध्ये मी तुम्हाला तळून दाखवते. तर दुपटीने असे फुलतील अगदी छान असे आपले कलर देखील त्यांचा लगेचच बदलला आहे. पुन्हा अगदी परफेक्ट असे आपल्या कुरकुरीत कमी तेलकट, अजिबात तेलकट न होता अगदी छान असे आपल्या ह्या बॉबी तयार होतात. बरेचसे वेळेस काय होतं, बरेचसे मुलं भाज्या वगैरे खायला कंटाळा करतात. त्यानिमित्ताने त्यांच्या पोटामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाजींपासून जर आपण बनवून ठेवलं तर त्यांना त्यामुळे अगदी भरपूर असे विटॅमिन्स मिळतील. तर अशाच पद्धतीने मी संपूर्ण बॉबी तळून घेतले आहे. त्यानंतर चकली देखील मी तुम्हाला तळून दाखवते. अगदी छान ती देखील फुलते. जेवढी दिसायला सुंदर दिसते तेवढीच चविष्ट देखील ही तयार होते. नक्की तुम्ही तयार करून बघा. नेहमी तुम्ही करून खाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अगदी छान परफेक्ट कुरकुरीत चकली देखील तशीच कुरकुरीत झाली. अजिबात आतमध्ये ती कडक वगैरे राहत नाही, अगदी मऊ तोंडात टाकतात विरघळेल एवढी सॉफ्ट, एवढी छान अशी तयार होते. बॉबी तशी तसेच तयार होतात. तुम्ही याच पद्धतीने पापड देखील याच्यापासून तयार करून घेऊ शकता. अगदी छान अशी चविष्ट रेसिपी आपली तयार आहे.